जय शिवराय मित्रांनो, आज आहे वीस जुलै आणि आजपासून तुम्हाला पावसाची जी काही प्रतीक्षा आहे ती संपणार आहे. जवळपास ह्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यामध्ये पावसाची जी काही हजेरी आहे ती लागणारच आहे. आणि विशेषतः आज वीस जुलैला संध्याकाळपर्यंत कुठे कुठे पाऊस होणार आहे त्याची आजच्या वीस जुलैचा पाऊस पहा. गोंदियाच्या दक्षिण भागामध्ये आणि उत्तरेकडे गडचिरोलीच्या उत्तरेकडील भागांमध्ये आजचा पाऊस कोणत्याही क्षणी दाखल होईल. भाग घेण्याच्या बाबतीत तो कमी जरी असला तरी ह्या दोन तीन दिवसामध्ये ती व्याप्ती पूर्ण होऊन जाईल. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या भागाबरोबरच नाशिकच्या दक्षिणेकडील भागांना सिन्नर, इगतपुरी भागामध्ये पावसाला आज सुरुवात होणार आहे. त्यानंतर सांगली, सोलापूर या भागातलं क्लायमेट पूर्ण चेंज होत धाराशिवपर्यंत मजल मारणार आहे आणि थोडाफार लातूरच्या सुद्धा भागामध्ये याचा प्रभाव पाहायला मिळणार आहे. तर हे कंडिशन आजची वीस जुलैची आहे. आता एकवीस जुलै पहा, नाशिकच्या सर्व तालुक्यामध्ये रिमझिम पावसाला एकवीस जुलैच्या संध्याकाळपर्यंत हजेरी लागणार आहे. त्यामध्ये अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, पंढरपूर, बीड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी, लातूर, नांदेडसह नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये याचं आगमन होणार आहे. त्याचबरोबर हिंगणघाटचा देखील समावेश आहे. धुळ्याचा, नंदुरबार, शहादाचा मोजक्या ठिकाणी हलक्या पावसाचा जरी असला तर याच्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा हा बऱ्याच ठिकाणी आहे. छत्रपती संभाजीनगरचा सुद्धा समावेश याच एकवीस जुलैच्या संध्याकाळी आहे. म्हणजे त्या चोवीस तासामध्ये ही मजल मारतो आहे. आता महाराष्ट्रातली जी काही पावसाची प्रतीक्षा आहे, जे काही भागामध्ये शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या आहे की आमचे पिकं वगैरे वाहत आहे, त्यांच्यासाठी हा डिटेल आणि न तारखा चेंज होणारा अंदाज आपण देतोय की तुम्हाला वीस पासून दक्षिण महाराष्ट्र, एकवीस पासून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेशच्या मोजक्या भागामध्ये हलक्या सरी सुरुवात होते. विदर्भासाठी एक स्पेशल व्हिडिओ आपण लगेच ताबडतोब बनवतोय, पण निश्चिंत राहा, एकवीस जुलैच्या एकवीस जुलैपासून पावसाची प्रतीक्षा ही दोन दिवसात संपून जाणार आहे. तर बघा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये एकवीस जुलैच्या संध्याकाळपर्यंत वातावरण हे सक्रिय होते. पण याच्यामध्ये वीस तारखेला, आजच्या वीस जुलैला दक्षिण महाराष्ट्रातला भाग घेणार आहे, तो मध्ये पंचवीस टक्के तीस टक्के का असाना, पण ती सुरुवात होणार आहे. एकोणीस सारखं बकाडी वातावरण नाहीये. नाशिक पासून ते नांदेड पर्यंत, मग जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बुलढाणाचा तुरळक भाग असेल, पण दक्षिण महाराष्ट्र बऱ्याच ठिकाणी ह्या एकवीस जुलैच्या आणि बावीस जुलैच्या ह्या दोन दिवसाच्या रडारमध्ये हा भाग सुखावणार आहे. त्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतर परिस्थिती राहिली आहे खानदेशची. खानदेशला सुद्धा बावीस आणि तेवीस तारीख दिली आहे, पण इतक्याही लांब जायची गरज पडणार नाही. काही भागांना एकवीस आणि बावीसच्या संध्याकाळी ही सिस्टम पूर्ण आपला प्रभाव टाकणार आहे आणि या काळामध्ये वातावरण थंड, थोडंफार गरमीचं आणि शितोळ्याचं असल्यामुळे पिकांची जी काही तळमळ चालू आहे ही याच्यामध्ये थांबून जाईल. पूर्व विदर्भाला बावीस आणि तेवीस तारखेला मुसळधार पावसाचा रडार बनणार आहे. यवतमाळ, नांदेडला सुद्धा तीच सिस्टम आहे. एकंदरीत परिस्थिती ह्या वीस तारखेला दक्षिण महाराष्ट्रापासून सुरुवात झाली, म्हणजे सांगली, सोलापूर पासून ते धाराशिवच्या भागामध्ये थोडा थोडा भाग घेत जर सुरुवात झाली तर ही दोन दिवसामध्ये बावीस आणि तेवीस पर्यंत आपली प्रतीक्षा संप.